महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
करत आहोत. आपली जी मागणी आहे की <clears throat> Dhangar समाजाचा एस टी मध्ये अंमलबजावणी झाली गेली पाहिजे आणि यासाठी आज आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. सर्व इतर समाजाचाही मी आभार मानतो की धनगर समाजाला एवढा मोठ्या संख्येने तुम्ही पाठिंबा दिला. तुमच्याही लढाईमध्ये आम्ही सातत्याने दोन पावलं पुढे राहून ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला आत्ता सहकार्य करताय, नेहमी आम्ही तुम्हालाही सहकार्य करू आणि आज जे तुम्ही सहकार्याची भूमिका दाखवली ते आम्ही विसरू शकणार नाही. धनगर बांधवांच्या वतीनं मी तुम्हा सर्वांना शब्द देतो. हा हा प्रश्न जर सांगोला तालुक्याचा विचार करता आबासाहेबांनीही वारंवार विधानसभेमध्ये ह्या विषयावर चर्चा केली, विषय मांडले, पण आत्ताच्या कालावधीमध्ये आपण एवढं प्रखर व्हायचं कारण कारण का मागच्या कित्येक वर्षांपासून जी आपली मागणी आहे त्याला एक तांत्रिक स्वरूप मिळालं नव्हतं. भरपूर आडकाट्या घातल्या गेल्या, प्रत्येक ह्याच्या वेळेस ह्या समित्या त्या समित्या, ह्याचं संशोधन त्याचं संशोधन, आज आपण ह्या स्तरावर पोहोचलेलो आहे. सगळं संशोधनही झालं, वादविवाद झाले, चर्चा झाल्या, सगळ्यामध्ये एवढंच निदर्शनास आलं की धनगड हाच धनगर आहे. आणि या पार्श्वभूमीवर आपली जी मागणी आहे की आमची जी इतर तीन ते चार राज्यांमध्ये जे धनगड आणि धनगर हे एक असून त्यांना सगळ्यांना समाविष्ट करून एस टी हे आरक्षण दिलं गेलं आणि त्याची अंमलबजावणी केली गेली. आपला मूळताच एस टी मध्ये असताना अंमलबजावणी व्हायलाच वेळ लागला. त्यामुळे मी कोणत्याही सरकारला असो, कोणत्याही राज्यकर्त्याला असो, कुणावर टीका नाही करणार, पण आमची मागणीच आहे की इथं सत्तर साठ वर्षामध्ये बरेच सरकार येऊन गेली, बरेच पक्ष येऊन गेले, सगळ्यांवर टीका करत बसलो तर आपल्याला आरक्षण मिळणार नाही. जो कोणी असेल, आत्ता जो सत्तेवर आहे, आत्ता तुमचं संशोधन झालंय, सगळं चर्चा झालेल्या आहेत, आज जर तुम्ही याची भूमिका स्पष्ट नाही केली तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये परिणाम हा मतदारदाता देणारच आहे, धनगर समाज हा देणारच आहे. त्याच्या पार्श्वभूमीवर मागं काय केलं, आत्ता काय केलं, ह्याच्यापेक्षा आमची जी मागणी आहे की एवढं संशोधन होऊन आत्ता सगळं स्पष्ट झालेलं असताना एवढ्या चर्चा आता करायची गरज नाही. एक तर कांडका पाडा, आम्हाला एस टीचं आरक्षण देऊन टाका, नाहीतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला त्याचे परिणाम भोगायला लागतील, हे मी या, या माध्यमातून सांगतो. आणि तसंच समाज बांधवांना मी सांगतो की लढाई संपत नाही, ते प्रत्येक वेळीस प्रत्येक ठिकाणी गाजर दाखवायचा आपल्याला प्रयत्न करतील, पण मागचे आपण आता तेरावा दिवस आहे, उद्याचा उद्याचा पंधरावा दिवस होणार आहे. आजचा पंधरावा दिवस आहे, उद्या सोळावा दिवस आहे. सोळावा दिवस जरी झाला तरी सुद्धा ह्याच्यावर कठोर पावलं उचलली गेली नाहीत. हे किती निर्दयी सरकार आहे. सरकार आत्ता का म्हणतोय आपण ह्याचंही मी स्पष्टीकरण देतो. जर ज्यावेळेस तुमचं संशोधन होत असताना एवढं प्रखर स्पष्ट असताना तुम्ही जर ह्याची अंमलबजावणी करू शकत नसाल तर मग तुमच्या हातात बांगड्या भरल्यात का, हाही प्रश्न आम्हा सर्वांना विचारायचा आहे. तर या भावनेतून ज्या ताकदीनं आज तुम्ही जमा झालाय ह्याच्या दुपटी ताकदीनं उद्या पंढरपूरमध्ये पंढरपूरमध्ये अकरा वाजता मी सर्वांना आवाहन करतो की प्रत्येकानं आपल्या आपल्या परीने एक एक गाडी घेऊन चार प्रत्येका प्रत्येकानं आत्ता जिथं उपस्थित आहेत प्रत्येकाने पाच पट झाली पाहिजे. प्रत्येकाने एक गाडी काढायची आणि पाच लोक घेऊन जायचे आणि पंढरपुराला धडका द्यायचा आणि कशी जागा येत नाही सरकारला ते आपण सर्वांना बघू. आणि आपण हे आता घेतल्याशिवाय मागं हटायचं नाही, ही मी या सर्वांच्या सर्वांना मी आव्हान करतो. आता याच्यातून माघार घेणं नाही, कारण का मी वारंवार बघितलेलं आहे अशा असंख्य आंदोलनं आपल्याकडून झाली. मागचं मसवडचंही झालं, तिथेही आपण बघितलं. एवढं निर्दयी सरकार आहे की तिथं लक्ष नाही द्यायचं. पण आता आपण अशा टप्प्यावर आलेलो आहे की आता त्यांना दिल्याशिवाय पर्याय राहणार नाही. तर त्यांनी जास्तीत जास्त सगळ्या सचिवांची बैठक लावावी आणि निर्णय एका एकाच मीटिंगमध्ये घ्यावा, सातत्याने तात्काळ करून तो विषय संपवावा. शंभर मिटिंगा घेऊन आता आम्हाला गाजर दाखवायचा विषय येणार नाही. तर ह्या भावनेतूनच आता आपल्याला पुढचं पाऊल उचलायचं आहे आणि उद्याचा दिवस हा आपला आरक्षणाचा दिवस असला गेला पाहिजे, हे या माध्यमातून मी सांगतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.